चला तर आपण आता मंदिरात आलेलो आहे. आपलं मंदिर आणि आपलं तिकडचं जुनं घर. तर मित्रांनो, दोन गण गुंतल्याने आपण सगळे वल्ले झालेलो आहे. पुन्हा एकदा आपल्या अवी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर सकाळचे आता आठ वाजलेले आहे. तर आता आंघोळ बिंघोळ झालेली आहे आणि थंडी बी भरपूर आहे. आणि इकडे शंभू बिस्किट खाऊ राहिला. काय करू राहिला?
बिस्किट खातो ना.
हा बिस्किट खातो. आणि इकडे मम्मीला लई थंडी वाजलेली आहे. थंडी वाजली.
आमच्या मम्मी आता सॉक्स घालून रेडी झालेली आहे.
तर आता चला आपल्याला मंदिराकडे जायचं आहे आणि थंडी भरपूर आहे.
साबण आहे. हसायचं काय त्याच्यात?
चला तर आपण आता मंदिरात आलेलो आहे आणि आता दर्शन घेऊया. तर चला आपण आता पाय पडूया. तर ही आपली मुकुंदा देवी आणि किसनगिरी बाबा आणि आपले भास्करगिरी भास्करगिरी बाबा. पाणी झा मारायचं झालंय मित्रांनो, सगळं जवळजवळ आपलं अर्ध प्लास्टर पूर्ण झालेलं आहे आणि थंडी खूप आहे आणि पूर्णपणे वल्ले झालेले आहे, कारण पाणी मारलं एवढं. तुम्हाला दाखवतो. तर हे पहा आपलं मंदिर आणि आपलं तिकडचं जुनं घर. तर एकदम मस्त बाकी नजारा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपण मंदिरापुढे झाडं बी भरपूर लावलेले आहे, नारळाचे, आंब्याचे, पेरूचे. तर हे पहा आमची सोनपापडी. काय केलं तोंडाला?
पावडर.
हा पावडर लावली कशी?
पावडर.
चला तर आपण आता बाजरीला चक्कर मारायला आलतो. तर हे पहा आपली बाजरी अशी झालेली आहे, भरपूर वाढलेली आहे. आणि इकडं वहिनीच त्यांचा खुरपात चालू आहे.
दोघी जणी खुरपू राहिल्या, तर दोन तीन दिवसात खुरपाच बी होईल, कारण की थोडं कुडं मुडं गवत होतं. चला तर आज भरपूर ऊन पडलेलं आहे, ऊन बी भरपूर आहे आणि संध्याकाळी थंडी बी भरपूर वाजती. तर आज आज आपल्याला आता काही काम नव्हतं, आज फक्त आपल्याला चार वाजता लाईट येईन तर आपल्याला स्प्रिंकलर आता पलटी मारायला जायचं आहे आणि चार वाजता फक्त आपल्याला चालू करून द्यायचं आहे. तर आज आज आपले पोरं सायकल खेळू राहिले, म्हणजे एम पी का लड़का है पर अब अपने यहाँ रहता है तो अभी ये साइकिल खेल रहा है. ये देखो कैसा स्टंट कर रहा है, अभी गिर जाएंगे रे पुरायला. शंभू काय करतो? हा चल चला. तर मित्रांनो चार वाजलेले आहे आणि आता आपण बोर चालू केलेला आहे. तर तुम्हाला आपल्या जुन्या बोरचं पाणी दाखवतो. तरी आपल्या जुन्या बोरचं पाणी मित्रांनो, यंदा पाऊस कमी असल्यामुळे म्हणजे एवढा चालू राहिला आणि तेवढा पाईप भरून फुल चालतो दोनचा. तर पाऊस कमी असल्यामुळे कमी चालू राहिला यंदा. आणि आप तर आपण विहिरीत टाकून आणि विहिरीची मोटर चालू करून आपल्या कांद्याला पाणी भरतो आपण. आणि आता तिकडं स्प्रिंकलर बी चालू केलेलं आहे आपण. तर एवढं पाणी चालतं मित्रांनो आपल्या बोरचं जुन्या. आणि इकडं आपण आता मोटर चालू केलेली आहे आणि तिकडं आता आपण स्प्रिंकलरला पलटी बी मारलेली आहे, कारण काल खतर टाकलं होतं आता. तर मित्रांनो दोन गण गुतल्याने आपण सगळे वल्ले झालेलो आहे आणि आता तिसरा बी गण गुतेले. तर ह्यो पा ह्यो एक गण गुतेला इकडं आणि आपण आता एक गण त्या कडाला दोन गण असल्यामुळे आपण सगळे वल्ले झालेलो आहे. हे पहा पूर्ण वल्ले झालेलं आहे. तर आता ह्यो एक गण गुतेला आपल्याला याचा बी गबळा काढायचा आहे. तर मित्रांनो आपण याच्या या गणमध्ये बी गबळा गुतेला होता, आपण याचं बी काढलेला आहे. आणि हे पाहू शकतात पूर्ण वल्ल झालेलं आहे कपडे, कारण त्याकडेचे एकदम जबरदस्त व्ह्यू, एकदम मस्त बाकी व्ह्यू येऊ राहिला. संध्याकाळची वेळ आहे.
चला तर मित्रांनो, आता पाणी मारत चालू आहे आपलं. तर आजचा व्हिडिओ इकडंच थांबवतो.